नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा the Shubh Bol मध्ये स्वागत आहे. मंडळी, मराठा आरक्षणाचा विषय सध्या राज्यात चर्चेत आहे आणि आता या संघर्षाने एक नवीन वळण घेतलं आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी जी आर काढला होता, त्याला आता कायदेशीर आव्हानं दिले दिले गेले आहेत. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयात काही याचिका दाखल झाल्या आहेत, पण यावर मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी एक मोठा आणि महत्त्वाचा डाव खेळला आहे, तो म्हणजे केव्हिएट दाखल करण्याचा. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर सरकारने मराठा आरक्षणाचा जी आर काढला. अनेक जण खुश झाले, पण लगेचच या जी आरला विरोध विरोध सुरू झाला. सर्वोच्च न्यायालयात एका व्यक्तीने याचिका दाखल केली. बॉम्बे हायकोर्टात एका एनजीओने याचिका दाखल केली. या दोन्ही याचिकांमध्ये जी आरला स्थगिती देण्याची किंवा तो रद्द करण्याची मागणी करण्यात आली. आता प्रश्न हा आहे की या याचिकांचा मुकाबला करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या समितीने काय केलं? त्यांनी केव्हिएट दाखल केला आहे, पण हा केव्हिएट म्हणजे नेमकं काय असतं? मित्रांनो, केव्हिएट हा एक कायदेशीर शब्द आहे. याचा साधा अर्थ आहे खबरदार. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती न्यायालयात केव्हिएट दाखल करते तेव्हा ती न्यायालयाला सांगते की या प्रकरणात कोणताही निर्णय घेण्याआधी किंवा माझ्या विरुद्ध आदेश काढण्याआधी माझी बाजू ऐकून घ्या. यामुळे न्यायालय एकतर्फी म्हणजेच एक्स पार्टी निर्णय घेऊ शकत नाही. या प्रकरणात गंगाराम काळकुटे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या समितीकडून मुंबई हायकोर्ट मुंबई हायकोर्टाचे संभाजीनगर खंडपीठ आणि सुप्रीम कोर्टात केव्हिएट दाखल केले आहे. यामुळे मराठा आरक्षणाच्या जी आर वर सुनावणी सुरू झाली तर मराठा समाजाची बाजू मांडण्याची संधी मिळेल. केव्हिएट दाखल करण्याचे नेमके फायदे काय आहेत हे पाहून घेऊया. अचानक आणि एकतर्फी निर्णय टाळता येतो, हा पहिला फायदा. दुसरा फायदा म्हणजे स्वतःची बाजू मांडण्याची संधी मिळते. आणि तिसरा फायदा पाहायला गेला तर मराठा आरक्षणासारख्या संवेदनशील प्रकरणात आरक्षणाला स्थगिती मिळण्यापासून बचाव होऊ शकतो. भारतीय कायद्यानुसार केव्हिएटचा उल्लेख एकोणीसशे आठच्या सिव्हिल प्रोसिजर कोडच्या कलम एकशे अठ्ठेचाळीस ए मध्ये आहे. हा केव्हिएट नव्वद दिवसांसाठी वैध असतो, त्यानंतर तो पुन्हा दाखल करावा लागतो. तर मंडळी, केव्हिएट दाखल केल्यामुळे मराठा आरक्षणाचा कायदेशीर लढा आता अधिक गंभीर झाला आहे. हा फक्त एका जी आरचा विषय नाही, तर भविष्यात अनेक कायदेशीर डावपेच पाहायला मिळतील. या संपूर्ण प्रक्रियेत अनेक नवीन गोष्टी समोर येतील आणि आपण त्याबद्दल माहिती घेत राहू. ही माहिती तुम्हाला समजून घेण्यास जर सोपी वाटली असेल तर नक्की लाईक करा. तुमचे प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया आणि जाताना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.